आवाज ऐकलात ना शेवेचा, किती कुरकुरीत आणि छान येतोय हो ना? अहो बटाट्याची शेव आहे, म्हणजेच काय मार्केटमधून आपण जे आलु भुजीया आणतो ना तीच आज घरी बनवली आहे. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर घरातल्या साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा मी दाखवते तुम्हाला एक चमचा इतकी कस्तुरी मेथी मी या छोट्याशा भांड्यामध्ये घेऊन चांगली भाजून घेतलेली आहे, जेणेकरून ती कुरकुरीत होईल आणि याच्या ज्या काड्या आहेत त्या वेगळ्या होतील. फक्त आपल्याला ही कस्तुरी मेथीच त्यामध्ये घालायची आहे, कारण जर अशीच कस्तुरी मेथी घातली तर शेवग्यातून बाहेर शेव पडणार नाही. इथे घेतलेले आहेत पाच मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. एक वाटी इतकं बेसन घेतलेलं आहे, परंतु यातलंही दोन टीस्पून इतकं बेसन वाचलेलं आहे. बटाट्यामध्ये जेवढं बेसन लागेल तेवढंच आपल्याला घालायचं आहे. इथे दोन टीस्पून इतका रवा घेतलेला आहे. हा मोठा रवा आहे, बारीक असेल तरीही चालेल, मोठा असेल तरीही चालेल. चार टीस्पून इतके तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये मुळे चांगली कुरकुरीत होईल शेव. इथं चाट मसाला घेतलेला आहे दोन टीस्पून, तुम्ही या जागी आमचूर पावडरही वापरू शकता. लाल तिखट घेतलंय, चवीपुरतं घ्यायचं आणि हा गरम मसाला आहे, अगदी थोडासा घेतलेला आहे. गरम मसाला जास्त झाला तर जळजळ होईल, ॲसिडिटी होईल, त्यामुळे धनाजिरा पूड एक टीस्पून आणि थोडीशी हळद, हिंग घेतलेला आहे, अर्ध लिंबू चटपटीतपणासाठी. सगळं साहित्य घेऊन झालेलं आहे. चला आता पीठ मळून घेऊयात. आता बटाटे आलं किसायच्या किसणीने मी असे सगळे किसून घेणार आहे, कारण जर मॅश करून घेतले तर त्याचे तुकडे तसेच राहतात आणि शेव पडताना ते शेवेच्या साच्यामध्ये अडकले जातात आणि शेव बाहेर येत नाही. त्यामुळे अशी किसणी घ्यायची आणि किसणीने सगळे बटाटे किसून घ्यायचे. सगळे बटाटे किसून घेतल्यानंतर सुके मसाले घेतले होते ते घालून घेते. इथे घातला चाट मसाला. चाट मसाल्यात जर अशी थोडी गुठळी झाली असेल तर तीही फोडून घ्यायची व्यवस्थित. वरून घालायचं हे धनाजिरा पावडर, थोडीशी हळद, लाल तिखट आणि जो गरम मसाला थोडासा घेतला होता तो, हिंग थोडासा घालून घ्यायचा. तर लिंबू घेतलं होतं ते पूर्ण लिंबू मी यामध्ये पिळून घेते, त्यामुळे अगदी चटपटीत आणि छान शेव जशी मार्केटमध्ये मिळते तशीच होते. त्यामुळे अर्धा लिंबू आवर्जून घालायचा. एवढ्या पिठासाठी अर्धा लिंबू पुरेसा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं या बटाट्याबरोबर. मीठ घालून घेऊयात चवीपुरतं, मीठ राहिलेलं आहे ते घालून घेते. तर मीठ घातल्यानंतर सगळं हाताने हे मळून घ्यायचं अगोदर बटाट्यामध्ये. बटाट्यामध्ये व्यवस्थित मळून घेतलं की पिठालाही हे व्यवस्थित लागलं जातं, त्यामुळे बटाट्यात सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता बटाट्यात हे मसाले हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर दोन टीस्पून रवा घालून घेतला. यामध्ये तांदळाचं पीठ जे चार टीस्पून घेतलं होतं तेही सगळं यामध्ये घालून घेतलं. आता बेसन लागल तसं घालायचं, एकदम सगळं ओतून नाही घ्यायचं. अर्ध बेसन मी इथं घालणार आहे आणि अर्ध तसंच ठेवणार आहे. बटाट्यामध्ये जसं लागतंय तसं बेट बेसन घालायचं. आता बेसन घातल्यानंतर सगळं एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं. इथे अगोदर बटाट्यात मा जेवढं लागेल एवढंच पीठ घालून असं मळून घ्यायचं. बटाट्यातच अजिबात पाणी घालायचं नाही. वरून घालायची कस्तुरी मेथी आणि सगळं असं दाबून दाबून मळून घ्यायचं. आता शेवटी थोडंसं पीठ घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं पाणी लावून घेतलं असं, आणि असं पातळसर जसं शेवेला हवं आहे तसं पीठ मळून घ्यायचं. आपण नेहमीच्या शेवेसाठी घेतो तसं ढिल्लसर ढे सैलसर असंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता कढई ठेवून घेतली. कढईमध्ये आता तेल घालून घेऊयात आणि तेल कडकडीत गरम व्हायला पाहिजे म्हणून आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवणार आहोत आणि शेवगा रेडी करून घेणार आहोत. आता तेल गरम करत ठेवलं. आता शेवेची अशी सा हे घेतलेलं आहे साचा मी, आणि शेवग्यामध्ये ज्या बाजूनी खरखरीत आहे ती बाजू खालच्या बाजूला करून अशी चकती याची मी लावून घेतलेली आहे. आतून शेवग्याला पीठ चिटकू नये म्हणून थोडंसं तेल चोपडून घेतलं याला आणि हे सगळं लावून घ्यायचं. आतून शेवग्याला तेल लावून झाल्यानंतर तेल लावल्यामुळे पीठ अजिबात चिटकणार नाही. आता खालचाही साचा लावून घेतला आणि पीठ भरून घेऊया यामध्ये. ते शेवगा रेडी झालेला आहे. यामध्ये घालूयात पीठ. पीठ असं सैलसरच पाहिजे, अजिबात घट्टसर पीठ नको आहे, नाहीतर शेव पडणार नाही. त्यामुळे सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आणि सगळा शेवगा भरून घ्यायचा. वरून झाकण लावायचं आणि शेव सोडून घ्यायची आहे. झाकण लावून शेवगा रेडी करून घेतला. आता पीठ तेल कसं तापलेलं आहे ते पाहण्यासाठी थोडासा पिठाचा गोळा यामध्ये घालून घेतला. बुडबुडे यायला लागले, पिठाचा गोळा वरती ही येऊ लागलाय, त्यामुळे आपलं पीठ तेल अगदी कडकडीत असं गरम झालेलं आहे. शेव करण्यासाठी तेल हे कडकडीतच गरम असायला हवं, कारण शेवेत आपण जेव्हा पीठ भिजवतो तेव्हा पाण्याचं प्रमाण जास्त असतं. शेव तेलात सोडल्यानंतर पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि शेव व्यवस्थित भाजली जात नाही. त्यामुळे शेव सोडताना गॅस हा मोठाच असायला हवा. मोठा गॅस असेल तर शेव अतिशय व्यवस्थित आणि उत्कृष्ट अशी भाजली जाते. त्यामुळे शेव सोडताना शे शेवेचा तेलाचा गॅस मोठा असावा. चला आता शेव सोडून या पद्धतीने मी साच्यामधून शेव सोडून घेतलेली आहे कढईमध्ये. आता लगेचच पल दुसऱ्या बाजूने ही शेव भाजून घ्यायची. किती यामध्ये बटाटा वापरलेला असल्यामुळे आपल्या नेहमीच्या शेवेसारखी अगदी पिवळी धमक अशी शेव याची होत नाही, लालसर रंगाची होते. त्यामुळे काहीच टेन्शन घ्यायचं नाही की करपली की काय वगैरे, व्यवस्थित होते. अशीच भाजून घ्यायची आहे हिला, अगदी घोळी घोळी लालसरच होते ही शेव. किती छान झाली आहे ना, अतिशय मस्त अशी शेव रेडी होते. मी दुसराही घाणा सोडून घेतलेला आहे. गॅस मोठा आहे, दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घेऊयात. आता सगळ्या पिठाची शेव मी करून घेतलेली आहे. अतिशय मस्त अशी कुरकुरीत आणि रुचकर अशी शेव आपली रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही अगदी कमी साहित्यात होणारी ही शेव नक्की घरी करून पहा. घरी जर केली तर तुम्ही मुलांसाठी, हे पहा अजिबात हाताला तेल लागत नाही, अतिशय कमी तेलकट अशी शेव ही रेडी होते. त्यामुळे बाहेरचं पॅकेटमधलं फूड देण्याऐवजी घरीच अशी आलु भुजीया, आलू शेव तुम्ही घरीच करून मुलांना द्या. रुचकर आणि टेस्टी आणि अर्ध्या तासात ही शेव रेडी होते. अगदी थोड्याशा पिठामध्ये आणि चार ते त्या पाच बटाट्यांमध्ये एक बाउल भरून इतकी शेव ही झालेली आहे. किती छान दिसते ना, दिसते त्यापेक्षाही खायला अतिशय रुचकर आणि टेस्टी आहे. शकता ताट थोडं वरती घेऊन दाखवते मी तुम्हाला किती मस्त अशी रेडी झालेली आहे.
बाउलमध्ये.
काढून दाखवते. अतिशय सुटसुटीत आणि अजिबात तेलकट न होणारी आपली आलु भुजीया किंवा आलू शेव तयार झालेली आहे. मीही पहिली अशीच बाहेरून आणायची कधी कधी शेव, परंतु जेव्हापासून मला हे घरी इतकी छान बनते हे समजलं आहे तेव्हापासून मी घरीच बनवते. अतिशय रुचकर आणि टेस्टी, मुलांच्या मधल्या वेळेत खाण्यासाठी ही खूप छान रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका. किती सुंदर दिसते ना. आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहत राहा. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आता आपले लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यामुळे पुढची तुम पुढच्या वाटचालीसाठीही तुमची अशीच साथ राहू द्यात आणि लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बाय.